नमस्कार. आता पाहूया कुंभ राशीला दोन हजार चोवीस हे वर्ष कसं जाणार. आधी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. दोन हजार चोवीस हे वर्ष तुम्हाला प्रकृतीसाठी संमिश्र फळ देणार आहे. मार्च, जून, ऑगस्ट, ऑक्टोबर हे चार महिने छोटीशी जखम होऊ शकते, सांधे मुरगळू शकतात, काहीतरी लचकू शकतं, हे छोटे छोटे त्रास होऊ शकतात. उरलेले आठ महिने हे उत्तम जातात. दोन हजार चोवीसमध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींचे परदेश गमनाचे योग दिसून येत आहेत. यावर्षी पैशाची आवक ही उत्तम राहणार आहे. जानेवारीपासून मोठे काम मिळणार आहे आणि त्यात भरपूर पैसा मिळणार आहे. सरकारी योजनेमध्ये lucky draw, commercial industrial plot मिळण्याचे योग आहेत. नवीन प्रॉपर्टी खरेदी करण्याचे योग यावर्षी दिसून येत आहेत. वाहन खरेदीचे योग आहेत. जुनी गाडी, जुनं घर विकून नवीन घेऊ शकता. जानेवारी ते ऑक्टोबर हे दहा महिने अतिशय उत्तम जाणार आहेत. भावंडांबरोबर बिघडलेले नातं होतं ना जे, ते नीट होण्याचे योग यावर्षी दिसून येत आहेत. काही कुटुंबामध्ये विवाह लांबणीवर पडले असतील ना, म्हणजे भावंडांचे, मुलाचे म्हणा, मुलीचे म्हणा, कोणाचेही, तर ते ह्या वर्षी होतील असं दिसून येत आहे. घरातील वयस्कर व्यक्तींचं थोडं आजारपण येऊ शकतं किंवा छोटंसं एखादं ऑपरेशन देखील होऊ शकतं. नोकरदार वर्गाला हे वर्ष चांगलं आहे. काहीतरी अवॉर्ड मिळू शकतं, मोठ्या प्रोजेक्टमध्ये सिलेक्शन होऊ शकतं. अधिकाऱ्यांच्या कुटुंबाबरोबर आपले घरगुती सं प्रस्थापित होण्याचे योग ह्यावर्षी आहेत. ज्यांचा विवाह होत नव्हता एवढ्या वर्षांना, तो ह्या वर्षी विवाह होण्याचे योग दिसून येत. यावर्षी पती पत्नीचे नाते अतिशय चांगले राहणार आहे. जोडीदाराच्या नावाने काहीतरी प्रॉपर्टी खरेदी कराल. जोडीदाराबरोबर परदेश सहलीचे तरी देखील योग दिसून येत आहेत. व्यापारी वर्गासाठी दोन कामांची सुरुवात एकदम होणार आहे असं दिसतंय. दोन हजार चोवीसमध्ये काहीतरी नवीन काम सुरू कराल, नवीन दुकान सुरू कराल. जानेवारी ते जून हे महिने या कामात खर्च होतील आणि ऑगस्ट नंतर जे काही नवीन काम सुरू केलं आहे त्यातून उत्पन्न सुरू होण्यास सुरुवात होईल.
अखेरीस नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. हे दोन हजार चोवीसचं जे आत्ता आपण भविष्य ऐकलं ना, ते अगदी जनरल आहे. म्हणजे तुमच्यासारखंच अनेक लोकांचं असेल, हे बरोबर आहे ही गोष्ट. पण तरीसुद्धा प्रत्येकाच्या खाजगी कुंडलीप्रमाणे यात थोडेफार बदल होऊ शकतात. कधीकधी खूप मोठे बदल होऊ शकतात. पण ह्याच्यात जर तुम्हाला काही वेगळी समस्या जर निर्माण होत असेल किंवा झाली असेल तर तुम्ही हा जो समोर नंबर दिला आहे या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. तुमची कुंडली पाठवा. मी अगदी अल्पमूल्य घेऊन तुमचे कुठलेही प्रश्न बघते. धन्यवाद.